श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत लक्ष्मी मातेला आपण आपल्या घरामध्ये कसं स्थिर ठेवू शकतो, यासाठी आपण आजचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. प्रत्येकाच्या घरात लक्ष्मी माता थोड्याफार प्रमाणामध्ये असतेच, पण ती कितीही मोठ्या प्रमाणात जरी आपल्याकडे आली तरी ती एका ठिकाणी स्थिर राहत नाही. त्याच्यासाठी आपण काय उपाय करू शकतो तर हे आज आपण बघणार आहोत. आजचा उपाय खूप साधा, सोपा, सरळ आणि छोटासा आहे. जास्त वेळ न वाया घालवता मी तुम्हाला सांगते आजचा उपाय. आज तुम्हाला काय करायचं आहे, दर शुक्रवारी, उद्या आहे शुक्रवार, तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला दालचिनीची पावडर घ्यायची आहे, जी आपल्या किचनमध्ये सहज उपलब्ध होऊ शकते. दालचिनीची पावडर घ्यायची आहे, ती एका कागदामध्ये त्याची पुडी बांधायची आहे किंवा कागदामध्ये घ्यायची आणि तो कागद घेऊन ज्या ठिकाणी चार रस्ते एकत्र आलेले असतात अशा ठिकाणी जाऊन ती दालचिनीची पावडर तुम्ही तिकडे टाकायची आहे, किंवा ती जी पुडी बांधलेली आहे तशीच पुडी टाकू शकता तुम्ही. ती पुडी टाकून तुम्हाला घरी यायचं आहे कोणाशी काहीही न बोलता. आणि घरी आल्यानंतर लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, तू माझ्या घरात कायमस्वरूपी टिकून राहा. असा उपाय जर तुम्ही 5 शुक्रवार केले, दर शुक्रवारी हा उपाय तुम्ही करा आणि हा उपाय तुम्ही 5 शुक्रवार केल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा छोट्या छोट्या लक्ष्मी मातेच्या साधना आणि लक्ष्मी मातेचे उपाय बघण्यासाठी हा व्हिडिओ नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. नेहमी हसत राहा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.